जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Republican Party of India Athawale Sangli शहर जिल्हा व युवक आघाडीच्या वतीने अभिनेत्री केतकी चितळेच्या विरोधात तीव्र निदर्शने संपन्न. मिरज प्रांत अधिकाऱ्यांना केतकी चितळेवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन सादर. काल शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Athawale Sangli शहर जिल्हा व युवक आघाडीच्या वतीने सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पोपटभाऊ कांबळे, युवक सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेतभैया का कांबळे व महिला जिल्हा अध्यक्षा छायादिदी सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली अभिनेत्री केतकी चितळे नामक महिलेने ॲट्रॉसिटी कायद्याबाबत केलेल्या विधानाविरोधात तीव्र जोडे मारो आंदोलन करून व मिरज प्रांत अधिकाऱ्यांना निर निवेदन देऊन निषेध करण्यात आला. यावेळी प्रथम मिरज शहरातील श्रीकांत चौक येथे अभिनेत्री केतकी चितळेच्या प्रतिकात्मक फोटोस जोडे मारून व घोषणाबाजी करून तीव्र शब्दात निषेध करण्यात आला व मिरजचे प्रांत अधिकारी माननीय उत्तम दिघे यांना निवेदन देऊन सदर अभिनेत्रीवर भारतीय दंडसंहितेप्रमाणे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ कांबळे म्हणाले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले भारतीय संविधानाप्रमाणे सर्वांना आपले मत मांडण्याचा अधिकार आहे, परंतु संबंधित अभिनेत्रीने संविधानातील ॲट्रॉसिटी कायद्याबाबत ॲक्ट संभ्रम अवस्था निर्माण करणारं विधान करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य करत आहे. हे रिपब्लिकन पक्ष कदापि सहन करणार नाही. प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन केतकी चितळे या अभिनेत्रीवर गुन्हा दाखल करून कारवाई करावी. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा छायादिदी सरवदे म्हणाल्या, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानामध्ये पुरुष व महिलांना समान अधिकार दिलेले आहेत. याच कलमाप्रमाणे आज केतकी चितळे अभिनेत्री म्हणून वावरत आहे, तर तिने प्रसिद्धी मिळवण्याकरता ॲट्रॉसिटी बाबत केलेलं विधान हे चुकीचं असून रिपब्लिकन आठवले महिला आघाडी कदापि सहन करणार नाही. सदरची अभिनेत्री ही विविध प्रसार माध्यमांमध्ये वादग्रस्त विधान करण्याबाबत कुप्रसिद्ध असून तिचा प्रशासनाने वेळीच बंदोबस्त करावा, अन्यथा रिपब्लिकन आठवले महिला आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी युवक सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्मभैया कांबळे म्हणाले, बीड तालुका परळी येथे काही दिवसांपूर्वी ब्राह्मण ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या कार्यक्रमामध्ये केतकी चितळे या मनोरुग्ण अभिनेत्रीने ॲट्रॉसिटी कायद्यासंदर्भात संभ्रम अवस्था निर्माण करणारं विधान केलं. प्रथमतः या घटनेचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीमध्ये कमलाकांत चित्रे, गंगाधर सहस्त्रबुद्धे, अनंत चित्रे, कृष्णाजी तळवटकर सारखे ब्राह्मण समाजाचे प्रतिनिधित्व करणारे कार्यकर्ते कार्यरत होते.
शिव फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये केतकी चितळेच्या ॲट्रॉसिटीबाबत केलेल्या बेताल वक्तव्यामुळे बहुजन समाज संतप्त झालाय. केतकी चितळे प्रसिद्धी मिळवण्यासाठी असे बेताल वक्तव्य करण्यासाठी कुप्रसिद्ध असून अशी सामाजिक भावना दुखावणारी विधाने करून जेलची हवा देखील खाल्ली आहे. तरी केतकी चितळेने मिरज शहरातील सुप्रसिद्ध मनोचिकित्सालय कृपामाई इथे येऊन स्वतःच्यावर उपचार करून घ्यावेत व त्यासाठी होणारा खर्च हा आम्ही स्वतः करू असे सांगितले. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.